जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. आता या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. शेतकऱ्यांच्या KYC करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. KYC ची यादी आपल्याला कुठे मिळवायची आहे, KYC कुठे करायची आहे, KYC केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होत असतात, डॉक्युमेंट काय लागणार आहेत, हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे, कोणत्या पिकाचे हे वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यात हे वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे, हे सर्व माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन अपडेट हे पाहायला मिळतील. चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, राज्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला होता, गारपीट झाली होती. हे सर्व याद्या आपल्याला मिळणं अपेक्षित होतं. तलाठी कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे डॉक्युमेंट जमा करण्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. परंतु 2024चं इलेक्शन लागलं, आचारसंहिता लागल्या, वाटप हे होणं बंद करण्यात आलं. म्हणजे नुकसान भरपाई रक्कम ही वाटप करणं बंद करण्यात आली होती. परंतु आता आचारसंहिता शिथिल करण्यात आलेली आहे. आचारसंहिता जरी समोर असतील, परंतु आता याद्या अपलोड करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून, कृषी जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तहसील या ठिकाणी आता डॉक्युमेंट अपलोड करण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र होतं अशा शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट परत एकदा घेतले जाणार आहेत. म्हणजे बाउंड घे 100 रुपयाचा बाउंड ही घेतला जाणार आहे. सामायिक क्षेत्र असल्या कारणाने बऱ्याच काही अडचणी येऊ शकतात किंवा एखाद्याचा मयत वडील किंवा आई मयत असतील तर ते डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट व्यवस्थित आहेत, आधार व्यवस्थित आहे, बँकेचं अकाउंट व्यवस्थित आहे, अशा सर्व याद्या आता अपलोड करण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही माहिती हिंगोली जिल्ह्यातील आता याद्या अपलोड करण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे. काही शेतकऱ्यांच्या या KYC सुद्धा करण्याचं काम सुरू झालेले आहे. मित्रांनो, एकंदरीत 40 तालुक्यात हे अनुदान वाटप होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, नांदेड असेल, परभणी असेल, वाशिम, अकोला, त्यानंतर अमरावती, नागपूर, त्यानंतर धाराशिव हे सर्व जिल्हे वाटप होण्याकरता सुरुवात करण्यात येणार आहे. या जिल्ह्यातील सुद्धा याद्या ह्या उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तशा प्रकारची आता प्रोसेस सुरू झालेली आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याच्या याद्या अपलोड करण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे. KYC सुद्धा चालू झालेले आहेत. यासाठी आपल्याला महासेवा या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर आपली KYC करायची. KYC केल्यानंतर आपल्या 48 घंट्यात हे पैसे जमा होणार आहेत. KYC केलेलीची आपल्याला एक रीतसर अशी पावती मिळणार आहे. ही पावती आपल्याकडे जमा ठेवायची, जेणेकरून एखाद्या वेळेस पैसे जमा नाही झाले तर आपल्या काहीतरी आपल्याला ते पुरावा म्हणून आपल्याला यूज करता येईल. कुठे जमा होणार आहेत? ज्या ठिकाणी आपल्याला PM किसानचे पैसे जमा झालेले आहेत त्याच ठिकाणी आपल्याला DBT अंतर्गत हे पैसे जमा होणार आहेत. म्हणजे त्याच खात्यावर आपले हे पैसे अनुदान जमा होणार आहे. जर एखाद्या वेळेस आपण बँकेचं पासबुक मध्यवर्तीचं दिले असेल किंवा दुसऱ्या बँकेचं दिले असेल किंवा तिसऱ्या बँकेचं दिलं असेल, परंतु हे पैसे त्या ठिकाणी न जमा होता आपल्याला DBT अंतर्गत म्हणजे PM किसानचे ज्या ठिकाणी पैसे जमा होत आहेत याच खात्यावर हे पैसे जमा होत आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हेक्टरी अनुदान 8,500, कोरडवाहू पिकासाठी 17,500, बागायती पिकासाठी, तर बहुपिकासाठी 27,500 एवढं अनुदान वाटप करण्याकरता सुरुवात करण्यात येणार आहे. तशा प्रकारच्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. KYC सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या KYC का होत नाहीत? एखाद्या आपला आधार हे ब्लॉक झालेले असतं, त्या फिंगर येत नाहीत. त्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर लिंक करून घेणं गरजेचं आहे. लिंक केल्यानंतर आपल्याला OTP द्वारे हे पैसे आपल्या खात्यावर जमा होतील. मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.